नवरात्रीचे नऊ दिवस सुरू झाले. हे दिवस स्त्री शक्तीच्या जय जयकाराचे आणि स्त्री शक्तीबद्दलच्या कृतज्ञतेचे समजले जातात. खरं तर सह्याद्रीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला नवरात्रीचे हे नऊ दिवस चालू होतात, नवचंडीचे हे नऊ दिवस चालू होतात, त्यावेळेला या दख्खनच्या पठारावर एक ललकारी घुमली जाते, वाघजाईच्या नावानं चांग भलं. वाघजाई महाराष्ट्रामध्ये ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये एक गाव असं नसेल की जिथं वाघजाईचं ठाणं नसेल. ही वाघजाई आपल्या परंपरेमध्ये एवढी प्रसिद्ध आहे, आपल्या दैव संप्रदायामध्ये एवढी मुख्य होऊन बसले की हिला वगळणं शक्य नाही. मी सचिन शिवाजी खोपडे TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जे दैवत अभ्यासणार आहोत ते दैवत म्हणजे वाघजाई. खरं तर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की ज्या वेळेला आपण एखाद्या देवतेच्या पाठीमागं जाई लावतो, जाई हा प्रत्यय लावतो, त्यावेळेला आपलं असं लक्षात येतं की ही जी काही देवता आहे म्हणजे वाघजाई असेल, सोमजाई असेल, कमळजाई असेल, ह्या सगळ्या वनदेवता आहेत. म्हणजे स्त्री देवतांमध्ये ज्या वेळेला आपण वर्गीकरण करतो त्याच्यामध्ये वनदेवता सुद्धा येतात आणि ह्या वनदेवतेमध्ये वाघजाई ही प्रामुख्याने देवता आहे. वाघजाई ह्या देवतेचा पहिल्या प्रथम म्हणजे ही देवता कुठल्या पुराणांमध्ये नाहीये, देवता ही वेदांमध्ये सुद्धा नाहीये किंवा वाघजाई या देवतेचं महात्म्य किंवा जी पोथी सुद्धा नाहीये. ह्या वाघजाईचा दैव संप्रदाय जेवढा मानवी संस्कृतीचा इतिहास आदिम आणि प्राचीन समजला होतो महाराष्ट्रात आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात, तेवढीच ही वाघजाई जुनी असावी का? कारण डी डी कोसंबींसारख्या संशोधकांना पवन मावळामध्ये वाघोबाचा पंथ आढळला. हा वाघोबाचा पंथ म्हणजे तांदळा आणि तांदळाला लावलेला शेंदूर आणि त्या शेंदराच्या खाचेमध्ये रेखाटलेले डोळे, त्याला वाघोबा म्हटलं जातं. हा वाघोबा आज सुद्धा त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, सह्याद्रीच्या ज्या उंच पर्वतरांगा आहे, आदिम वनवासी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हा वाघोबा पूजला जातो. त्यामध्येच कोसंबींनी असं म्हटलंय की या वाघोबाला समांतर असणारा वाघजाईचा संप्रदाय सुद्धा महाराष्ट्रात आहे. मग वाघजाई नेमकी कुठं असते, ह्या वाघजाईचं नेमकी उपलब्धी काय आहे? आज सुद्धा ज्या वेळेला आपण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आणि घाटवाटांवर ज्या वेळेला लक्ष टाकतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की या घाटवाटांवरची देवता आहे ती वाघजाई आहे. आणि ह्या वाघजाईचा दैव संप्रदाय प्रसार झाला, प्रचार झाला आणि आराध्य झाला तो धनगर सदृश्य पशुपालक जमातींकडून आणि कृषीवलांकडून म्हणजे शेती करणाऱ्यांकडून. ह्याला कारण तसे पूर्वीच्या काळी घनदाट अरण्य होतं, त्या अरण्यामध्ये ज्या वेळेला लोकवस्ती तग धरू लागली त्यावेळेला वन्य श्वापदांसोबत त्यांची भांडणं झाली. वाघासारखं जनावर हे कृषी संस्कृतीला आणि पशुपालनाला नेहमीच धोकादायक राहिलं आणि ह्या धोकादायकपणातून, या भीतीपोटी ह्या वाघावर नियंत्रण असणारी एखादी देवता असावी असं त्यावेळच्या मानवी समूहाला वाटलं आणि त्या मानवी समूहाने त्यांच्या श्रद्धेतनं निर्माण केली वाघजाई. ही वाघजाई सिद्धेश्वर शास्त्री चित्रावांसारखा लेखक ज्या वेळेला ऋग्वेदी ब्राह्मणांचा इतिहास लिहितो किंवा चित्पावन ब्राह्मणांचा इतिहास, याच्यामध्ये सुद्धा वाघजाई काही ब्राह्मण कुळांमध्ये कुलदेवता म्हणून स्वीकारली गेलेली आहे. जी वनदेवता आहे ती वनदेवता काही ठिकाणी ही ग्रामदैवत म्हणून स्वीकारली गेलेली आहे. म्हणजे उत्तरोत्तर आपण बघत जातोय तसा तिचा दैवत संप्रदाय हा वाढत जातोय. म्हणजे अगदीच सांगायचं झालं तर कुठलीही वाघजाई घ्या, ती वाघजाई आज सुद्धा तांदळा स्वरूपात पूजली जाते, म्हणजे दगडाला लावलेला शेंदूर अशीच पूजली जाते. कालांतराने ह्या वाघजाईचे मूर्ती बनवण्यात आल्या. त्या मूर्तीमध्ये प्राधान्यक्रम असा ठरवण्यात आला की ती वाघावर बसलेली, थोडक्यात तिचं त्या वाघाच्या शक्तीवर नियंत्रण आहे. वाघ आज कमी झालेत, पण या देवतेची उपलब्धी किंवा या देवतेचा संप्रदाय आज सुद्धा आपल्याला दिसतो. डी डी कोसंबींनी सांगितलेला वाघोबाचा संप्रदाय किंवा वाघोबाचा पंथ मागे पडत चाललाय आणि वाघजाईचा पंथ मात्र वाढत चाललाय. ह्याचं कारणच असं आहे की महाराष्ट्राच्या भक्ती संप्रदायामध्ये ज्या वेळेला शक्तीचा उल्लेख होतो त्यावेळेला स्त्री शक्ती प्राधान्याने आणि प्रामुख्याने धरली जाते. वाघजाईची ठाणी अशा ठिकाणी आहेत की आजचा वरंधा घाट, वरंधा घाटामध्ये ती वाघजाई आहे, त्या वाघजाईच्या जवळ वरच्या बाजूला पानवट आहे. अजून असे कितीतरी घाट आहेत की त्या घाटांमध्ये वाघजाई आहेत आणि ह्या वाघजाईच्या जवळ पानवट आहेत. अगदी उदाहरणार्थ दाखल सांगतो की कोसंबींनी उल्लेख केलेल्या वाघोबाच्या पंथाच्या समोर सुद्धा त्या वाघोबाकडे तोंड करून दगडी नंदी किंवा दगडी बैलांच्या प्रतिकृती ठेवण्याची प्रथा आहे. वाघजाई आज भोर या तालुक्याच्या ठिकाणची वाघजाई इथे सुद्धा दगडी बैल आपल्याला देवीला अर्पण केलेले दिसतात. ही वाघजाई सुद्धा पानवट्याच्या ठिकाणी आहे. विस्तीर्ण कुर्ण जिथं पशुपालन होतं, जिथं पशुपालन चरतं त्याच्याजवळ सुद्धा आपल्याला वाघजाई बघायला मिळते. याचं कारणच असं आहे की त्या पशुपालनाच्या ठिकाणी वाघाने पशूंची केलेली शिकार. अगदीच सांगायचं झालं तर भीमाशंकरला मी व्याघ्रगड सुद्धा बघितलेले आहे. त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये एखादा मनुष्य किंवा एखाद्या जमातीचा पुरुष मारला गेला तर त्याचा सुद्धा दैव संप्रदाय निर्माण झाल्याचे उल्लेख हे आदिवासी लोकसंस्कृतीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. वाघजाईचा दैव संप्रदाय हा मूळचा आदिवासी लोकांचा, म्हणजे महादेव कोळी समाज असेल किंवा भिल्ल असतील, त्यानंतर कातकरी असतील, ह्या आदिम जमाती आजसुद्धा वाघजाईला पुजतात. आणि विशेषतः वाघजाईला जे नवस बोलले जातात ते नवस सुद्धा पशुपालनाच्या संदर्भात बोलले जातात. त्या नवसामध्ये असं असतं की वन्य प्राण्यांकडून माझ्या जनावरांचं रक्षण व्हावं, तुला अख्खी दावण व्हावी. आज सुद्धा जेवढ्या माझ्या माहितीतील वाघजाईची देवस्थाने आहेत, वाघजाईची ठाणी आहेत, तिथं सगळ्या मांसाहारी जत्रा होतात. काही ठिकाणी या वाघजाईच्या स्थानिक परंपरेमध्ये आरत्या सुद्धा म्हटल्या जातात. आणि विशेषतः ह्या वाघजाईचा विवाह संप्रदाय किंवा या वाघजाईचा विवाह सोहळा आजपर्यंत तरी माझ्या बघण्यात आलेला नाही. वाघजाईचा किंवा वाघोबाचा पंथ हा तुटक तुटक का होईना पण कृषी परंपरेमध्ये जिवंत आहे. त्या पंथाचं एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे वाघबारस. ह्या वाघबारसमध्ये आजसुद्धा काही ग्रामीण भागांमध्ये मुलं रानामध्ये जातात, जंगलामध्ये जातात, शेतामध्ये जातात. तिथे एखाद्या मुलाच्या अंगावर वाघासारखे पट्टे काढले जातात, पिवळा रंग लावला जातो, तिथं अन्न बनवलं जातं, वाघोबाला नैवेद्य दाखवला जातो, तो वाघ शिवारामध्ये जो बनवलेला असतो तो फिरवला जातो. भीतीपोटी निर्माण झालेल्या ह्या भक्ती संप्रदायाने आता आध्यात्मिक स्वरूप धारण केले. जी वाघजाई तांदळा स्वरूपामध्ये पूजली जाते त्या वाघजाईचा संचार आता अंगात येणे या प्रकारात सुद्धा व्हायला लागलेला आहे. वाघजाईची जी ठाणी जी तांदळा स्वरूपात होती, जी उघड्यावर होती, जी रानात होती, जी माळावर होती, त्यांची भव्य दिव्य मंदिरं बनवण्यात आलेली आहेत. मूळ देवतेला बाजूला सारून ह्या वाघजाया ठिकठिकाणी ग्रामदैवत म्हणून समाजमान्य झाल्यात. वाघजायांची अनेक ठाणी मूर्तिरूपात पूजली जात आहेत. मूळचं तांदळा स्वरूप त्यांचं नष्ट केलं जाते. मजेशीर गोष्ट म्हणजे ही वाघजाई काही ठिकाणी सप्तमातृकांमध्ये सुद्धा धरली जाते. म्हणजे वाघजाई ह्या देवतेची जी उत्पत्ती आहे ती उत्पत्ती जी भीतीपोटी झाली होती ती उत्पत्ती आता अध्यात्मामध्ये आणि आमच्या दैव संप्रदायामध्ये कळसाला पोचलेली आहे. ह्या वाघजाईचा TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनलकडून घेतलेला हा वेध पाहत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करा TheGlobalMarathi हा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.